सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. जर आपण चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज कापूस दरासंदर्भात महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, सरकारची निर्यात बंदी तर आमची शेतमाल बाजारबंदी, शेतीमालाला भाव नाही व जर भाव असेल तर सरकार हस्तक्षेप करून दर पाडणार. हे किती दिवस सोसायचे, आता एक होऊया ही भूमिका घेऊन राज्यभरातील विविध शेतकरी संघटना व सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांनी शेतकरी संघर्ष समिती स्थापन करून लढण्याची घोषणा केली. तसेच सरकारची निर्यात बंदी तर आमची शेतमाल बाजारबंदी अशा घोषणा यावेळी जी आहे ती करण्यात आल्या. तर शेतकरी मित्रांनो, याचमुळे आता सरकारचे लक्ष जे आहे ते लवकरच बाजारभावाकडे जाईल असं आपल्याला वाटत आहे व नवीन वर्षाच्या आता सुरुवातीला सरकारनं जर चांगला निर्णय घेतला तर कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, कापूस असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, सर्वच पिकाला हा बाजारभाव मिळाला पाहिजे, यामुळे हा मोर्चा राहील. व शेतकरी मित्रांनो, 8 जानेवारीपासून शेतकरी शेतीमाल व दूध शेती उत्पादने विक्रीसाठी बाजारात न नेण्याचा संकल्प यावेळेस जे आहे ते करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर असं करत झालंच तर लवकरच शेतकऱ्यांच्या बाजारभावाकडे सरकार लक्ष देईल असं आपल्याला वाटत आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून की रोजची रोज अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.